समितीच्या गट विकास अधिकारी श्रीमती राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट या ठिकाणी ताईंचे स्वागत करायचे. यांचं या ठिकाणी उपस्थिती झाली आहे. तसेच सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी ताईंचे स्वागत करायचे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट.
पंचवीस तीस तीस वर्ष कष्ट करावे लागतात तेव्हा एक कार्यकर्ता घडला.
विकास अधिकारी आदरणीय सोनल शहा सन्मान करायचा असतो, पत्रकारांचा या ठिकाणी सन्मान करायचा असतो. परंतु आम्ही गेल्या तीन वर्षापासून आपल्या भागामध्ये वेगळा पायंडा पाडला की परिसरामध्ये आपल्या परिसरामध्ये जे शाळा आहेत
सत्कार होतोय. जयप्रकाशजी बागडे आणि पत्रकार निंबाळकर हे त्यांचा या ठिकाणी सत्कार करतायत. टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र
सन्मान करायचा असतो, पत्रकारांचा या ठिकाणी सन्मान करायचा असतो. परंतु आम्ही गेल्या तीन वर्षापासून आपल्या भागामध्ये वेगळा पायंडा पाडला की परिसरामध्ये आपल्या परिसरामध्ये जे शाळा आहेत.
विस्तार अधिकारी सचिनजी भाकरे साहेब यांचा सन्मान ते जागेवरच करतील. त्यानंतर मध्ये आपल्या स्थापनेनंतर तहसील कार्यालयाचे नातेसुतार निलेशजी वाघमारे साहेब, त्यानंतर आंधळे.
उन्हात तुम्ही बसताय, चटके बसताय, मी फार वेळ घेणार नाही. आणि आता पत्रकारितेवरती आमची विद्वत्ता पाजळण्यासारखा
सत्कार करावा. अनिलजी कांबळे यांचा सत्कार.
त्यांनी काय केलं त्यांनी काय केलं माहितीये? वाढदिवस मोठ्या लोकांचा सगळा समाजातल्या मंडळींनी आणि चौथा खांबाचं काम करणं आमच्या पत्रकार बांधवांनी परखड होण्याची गरज आहे, हे आमचं मत. पण आज याचं कारण आहे, त्यांनी देखील मी वाक्य बदलतो, ज्याला स्वाभिमानानं राजकारणामध्ये काम करायचं त्यांनी प्रपंचाचं उत्पन्नाचं साधन उभं केलं पाहिजे. आणि आज माझ्या पत्रकार बांधवांना सांगेल, पत्रकारितेमध्ये परखडपणाचं काम करत असेल तर प्रपंचाचं साधन निर्माण करा आणि परखड लिखाण करा. प्रिंट मीडियामध्ये मॅनेजमेंट तुमचं ऐकणार नाहीये, तुम्हाला स्वातंत्र्य नाहीये तेवढं. पण आज तुमच्या हातामध्ये मोबाईल आहे, ते तर तुमच्यापासून हिरवू शकणार नाही. लिहिलं पाहिजे. सगळे जर गंगेमध्ये डुबले तर गंगा प्रदूषित होणार आहे. का गंगेला दोष द्यायचा? मला अधिक बोलायचं नाहीये, वेळ कमी म्हणून आधी सुरुवात करून मी जाणार आहे. माझ्या इथल्या टीमला काही आपलं सगळ्यांचं सहकार्य, आपण इथे सगळ्या पक्षाचे, पक्ष वगैरे हा विषय नाही, आपण सगळे त्यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे. या शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागामध्ये अजून अनेक प्रश्न आहेत, अनेक सामाजिक प्रश्न आहेत आणि त्या सामाजिक प्रश्नांना कुठेतरी वाचा फोडण्याची भूमिका तुम्ही घेतली पाहिजे. मला आनंद वाटतोय, एका बाजूला हे बोलत असताना प्रशासनामध्ये नवीन पिढी सक्षमपणानं काम करणारी हळूहळू येत चाललेली आहे. हे इथं बसलेत म्हणून.
जे दर्पणकार आपण ज्यांना म्हणतो, तर त्यांना त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांनी त्यांच्या जयंतीनिमित्त जे पत्रकार दिन आपण साजरा करतो तर त्यांना विनम्र अभिवादन करते. सर्वप्रथम इतका चांगला स्तुत्य उपक्रम जो बोधेगाव प्रेस क्लब तर्फे तुम्ही आयोजित केला सर्व पत्रकार बांधवांनी, की ग्रामीण भागातले जे विद्यार्थी कुठेतरी जाऊन खूप चांगलं काम करतायत, कुठेतरी नावलौकिक मिळवतायत, स्वतःचं गुणवत्ता प्रदर्शन करतायत, तर त्यांचा कौतुक सोहळा जो तुम्ही घेतला, म्हणजे जे तुम्ही म्हणाला की पत्रकार दिन, मला असं अपेक्षित होतं की पत्रकार दिनाच्या दिवशी तुमचा सन्मान झाला पाहिजे, पण तुम्ही इतरांचा सन्मान केला आणि ह्यापेक्षा मोठी कोणतीच बाब असू शकत नाही. इतकी स्तुत्य उपक्रम हा होता.
भागातील पत्रकारांची मान आणि सन्मान हा नक्कीच उंचावलेला आहे. कारण सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांचं, त्यानंतर विद्यार्थ्यांचं जे कौतुक आपण सर्वांनी केलं ते खरोखर वाखाणण्याजोगं आहे. कारण आपल्या प्रेरणेतून या मुलांना जास्तीत जास्त पुढे जाण्याची एक शक्ती, एक ऊर्जा मिळते. आणि म्हणून पत्रकार बांधवांचे मी प्रथम आभार मानते आणि पत्रकार दिनाच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा देते. आम्हा सर्वांना या कार्य
जयंतीच्या निमित्ताने आज जो आपण पत्रकार दिन ऍक्च्युली काल होता, पण आपण आज साजरा करतोय, तर सर्वांना त्याच्या शुभेच्छा. आणि पत्रकार आणि त्यातला त्यात ग्रामीण पत्रकार, ग्रामीण भागातील पत्रकार यांच्या हे पत्रकारिता करणं सोपं नाही त्यांच्यासाठी, कारण की शहरातील तरी लोकांना एरियाचं लिमिटेशन असतं, मात्र ग्रामीण भागामध्ये जागा फिरणं भरपूर मोठी असते आणि तुमच्याकडे जे साधने असतात ते खूप कमी प्रमाणात उपलब्ध असतात. तरी सुद्धा तुम्ही समाजाच्या ज्या काही समस्या मांडण्यासाठी जी काही मेहनत घेतात त्यासाठी तुमच्या कर्तृत्वाला आम्ही सलाम करतो.
माझ्या मनातील दोन शब्द व्यक्त करावेसे वाटले, त्यासाठी मी इथे उभा आहे. आणि मी एक अशा व्यक्तीची इथे वर्णन करणार आहे, ती केवळ व्यक्ती नसून तर ती लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि ती व्यक्ती म्हणजे पत्रकार. आज आपण ज्या लोकशाहीच्या देशात जगतो त्या देशातील काही चांगल्या तर काही वाईट, काही सुखकर तर काही दुःखकर बातम्या देणारा व्यक्ती म्हणजे पत्रकार. आज हा व्यक् पत्रकार म्हणजे केवळ बातम्या देणारा नसून तर पत्रकार आहेत सत्याचे प्रहरी, जनतेचे प्रतिनिधी आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ.
विविध क्षेत्रातील ज्यांनी प्रावीण्य मिळवले अशा व्यक्तीचा आपण अतिशय मोठ्यापणाने मन मोठं करून आपण त्यांचा सन्मान करत आहात. खऱ्या अर्थाने तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे.
असा मिळाला. आठच दिवसात सीसीआयचं सेंटर तुला सुरू झालं आणि काही पर्यायाने सात हजाराच्या ऐवजी आठ हजार शेतकऱ्यांना कापसाचा भाव मिळू लागला. हे श्रेय कोणाला असेल तर फक्त पत्रकाराला हे श्रेय आहे. आणि कापसाला म्हणजे मी पत्रकारांना बोलवलं आणि एक दिवस आमच्या बालमटाकीचे सर्व पत्रकारांना बोलवून सांगितलं की आपल्याला इथं कापूस खरेदी केंद्र सीसीआयचं सुरू झालं पाहिजे. त्या ठिकाणी पत्रकारांनी एवढ्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं ते पुटअप केलं आणि त्याचा रिझल्ट असा मिळाला. आठच दिवसात सीसीआयचं सेंटर तुला सुरू झालं आणि काही पर्यायाने सात हजाराच्या ऐवजी आठ हजार शेतकऱ्यांना कापसाचा भाव मिळू लागला. हे श्रेय कोणाला असेल तर फक्त पत्रकाराला हे श्रेय आहे.
क्षेत्रातल्या मंडळींनी आणि चौथा खांबाचं काम करणं आमच्या पत्रकार बांधवांनी परखड होण्याची गरज आहे, हे आमचं मत. पण आज याचं कारण आहे, तर मी देखील मी वाक्य बोलत असतो, ज्याला स्वाभिमानानं राजकारणामध्ये काम करायचं त्यांनी प्रपंचाचं उत्पन्नाचं साधन उभं केलं पाहिजे. आणि आज माझ्या पत्रकार बांधवांना सांगेल, पत्रकारितेमध्ये परखडपणाचं काम करत असेल तर प्रपंचाचं साधन निर्माण करा आणि परखड लिखाण करा. प्रिंट मीडियामध्ये मॅनेजमेंट तुमचं ऐकणार नाहीये, तुम्हाला स्वातंत्र्य नाहीये तेवढं. पण आज तुमच्या हातामध्ये मोबाईल आहे, ते तर तुमच्यापासून हिरवू शकणार नाही. लिहिलं पाहिजे. सगळे जर गंगेमध्ये डुबले तर गंगा प्रदूषित होणार आहे का? गंगेला दोष द्यायचा? मला अधिक बोलायचं नाहीये, वेळ कमी म्हणून आधी सुरुवात करून मी जाणार आहे. माझ्या इथल्या टीमला काही आपलं सगळ्यांचं सहकार्य, आपण इथे सगळ्या पक्षाचे, पक्ष वगैरे हा विषय नाही, आपण सगळे त्यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे. या शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागामध्ये अजून अनेक प्रश्न आहेत, अनेक सामाजिक प्रश्न आहेत आणि त्या सामाजिक प्रश्नांना कुठेतरी वाचा फोडण्याची भूमिका तुम्ही घेतली पाहिजे. मला आनंद वाटतोय, एका बाजूला हे बोलत असताना प्रशासनामध्ये नवीन पिढी सक्षमपणानं काम करणारी हळूहळू येत चाललेली आहे. हे इथं बसलेत म्हणून.
त्यानंतर आपल्या शेवगाव तालुक्याच्या गट विकास अभिनंदन आणि पुढील कार्यासाठी.